लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन महिन्याच्या मुलीची पाच लाखात विक्री करणाऱ्या नाशिकच्या महिलेसह दोन एजंट आणि मुंब्रा येथील नऊ संशयितांना अटक करण्यात आली आहे. या मुलीचा जन्म दोन महिन्यांपूर्वीच नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालेला होता. मुलीच्या आईनं एजंटमार्फत मुलीची विक्री करण्याचा प्रयत्न केल्याचं तपासात उघडकीस आलंय. मुंब्रा पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार ठाणे गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला पंधरा दिवसांपूर्वी माहिती मिळालेली होती की मुंब्रा येथील संशयित साहिदा साहिल आणि इतर सहकारी हे चौऱ्याऐंशी दिवसाचे वय असलेल्या मुलीची विक्री करण्याच्या तयारीत आहेत. पथकानं बनावट ग्राहक तयार केले. लंगडा नामक व्यक्तीला संबंधित एजंटला फोन करण्यास सांगितले. नाशिकमधून या मुलीची पाच लाखात विक्री करण्याची तयारी दर्शवण्यात आली. पोलिसांनी पहाटे पोलिसांनी पहाटे मुंब्रा रेती बंदर येथे सापळा रचला. संशयित दलाल साहिल उर्फ सद्दाम हुसेन मकबूल खान, साहिदा रफिक शेख, खतिजा सद्दाम खान, दलाल प्रताप किशोरलाल केशवानी, मोना सुनील खेमाने, सर्जेराव बैसाने, दलाल सुनीता सर्जेराव बैसाने यांना दोन महिन्याच्या बाळासह ताब्यात घेतलंय. चौकशीत बाळाची आई शालू कैफ शेख, तृतीयपंथीय राजू मनोहर वाघमारे या दलालास नाशिकमधून अटक करण्यात आलेली आहे. शालू कैफ या महिलेनं एकोणतीस फेब्रुवारी रोजी जिल्हा रुग्णालयात मुलीला जन्म दिला. त्या संदर्भातील M P C P card, माता बाल संरक्षण कार्ड आणि रुग्णालयातून घरी सोडण्याची कागदपत्रे पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतली आहे. नवजात अर्भकांसह मुलांची विक्री करणारे रॅकेट सक्रिय असल्याचं या कारवाईतून स्पष्ट झालंय. मुंब्रा आणि नाशिक पोलिसांकडून संशयितांची चौकशी करण्यात येत आहे. टोळीने आजपर्यंत किती मुलांची विक्री केली याचा तपास पथकाकडून आता सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.